नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज राज्यातील काही भागांमध्ये मोठा मुसळधार स्वरूपाचा पाऊस हा होणार आहे. सध्या देखील राज्यातील काही भागांमध्ये मोठा पाऊस चालू आहे व वातावरणात देखील बदल झालेला आहे. तर जाणून घेऊया आज राज्यातील नेमक्या कोणत्या भागात पावसाचा जोर हा वाढणार आहे, मोठा पाऊस हा होणार आहे, याविषयीचा सविस्तर माहितीचा आढावा आपण ह्या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, अपडेट खूप महत्त्वाचे आहे शेतकरी मित्रांनो. व आपल्या चॅनलवर नवीन असाल तर आत्ताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तर शेतकरी मित्रांनो, आज राज्यातील संपूर्ण विदर्भामध्ये अकोला, अमरावती, नागपूर, गोंदिया, गडचिरोली, भंडारा, चंद्रपूर, बुलढाणा, वर्धा, यवतमाळ, वाशिम या सर्वत्र भागांमध्ये आज मोठी अतिवृष्टी ही होणार आहे. हवामान विभागाने ठिकठिकाणी पावसाचे येलो आणि रेड अलर्ट देखील देण्यात आलेले आहे. तसेच मराठवाड्यातील छत्रपती संभाजीनगर, जालना, हिंगोली, परभणी, नांदेड, बीड, लातूर, धाराशिवच्या भागात या संपूर्ण भागांमध्ये आपल्याला आज मोठा मुसळधार पाऊस हा झालेला पाहायला मिळणार आहे. त्यासोबतच उत्तर महाराष्ट्रातील नाशिक, मालेगाव, नंदुरबार, धुळे, जळगाव या भागांमध्ये इतरही आसपासच्या भागांमध्ये आपल्याला आज हा ढगाळ वातावरणाचा हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस हा झालेला पाहायला मिळणार आहे. मात्र उद्याच्या दरम्यान राज्यातील पावसाचा जोर हा आणखी वाढणार आहे. तसेच पंधरा ते वीस ऑगस्टच्या दरम्यान राज्यात हा दररोज आता मोठा पाऊस हा होणार आहे. मित्रांनो, मध्य महाराष्ट्रात देखील पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर, सोलापूर, अहिल्यानगरच्या भागात आपल्याला मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पाऊस हा आज आपल्याला झालेला पाहायला मिळणार आहे. तसेच उद्या देखील हा मोठा मुसळधार स्वरूपाचा पाऊस आपल्याला पाहायला मिळणार आहे. मित्रांनो, तसेच मराठवाडा आणि विदर्भामध्ये पावसासोबतच आपल्याला वादळी वारा देखील आज हा पावसामध्ये हा पाहायला मिळणार आहे. कोकणातील मुंबई, ठाणे, पालघर, रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग या भागांमध्ये मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पाऊस आज आपल्याला झालेला पाहायला मिळणार आहे. मित्रांनो, शेतकरी मित्रांनो, मागील अठ्ठेचाळीस तासात राज्यात बहुतांश भागांमध्ये पाऊस झालेला आहे. आता आजपासून पुढील आठ दिवस दररोज मोठे पावसाचे असणार आहे. पंधरा ऑगस्टपासून सोळा, सतरा, अठरा आणि एकोणीस ऑगस्ट तसेच वीस ऑगस्टपर्यंत राज्यात आता सर्वत्र हा मोठा पाऊस हा होणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, अशा ताज्या अपडेटसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.